सर्दी, ताप, खोकल्यासारख्या साथीच्या आजाराने नागरिक त्रस्त. सरकारी व खासगी रुग्णालयांमध्ये नागरिकांची उपचारासाठी गर्दी. जिल्ह्यात गत काही दिवसांपासून वातावरणातील बदलांमुळे साथीच्या आजारांचे थैमान सुरू आहे. नागरिक तापासह सर्दी, खोकला व सांधेदुखीच्या आजाराने त्रस्त झाले आहेत. शहरी भागासह ग्रामीण भागातही व्हायरल फिवर, टायफॉइड, डेंग्यू आणि चिकनगुनियाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढले असून जिल्हा सामान्य रुग्णालयासह खासगी रुग्णालयांमध्ये रुग्णांची उपचारासाठी गर्दी होत आहे. दरम्यान वातावरणातील बदलामुळे H1N1 swine flu सारखे व्हायरस तयार होत असून अतिशय संसर्गजन्य असणारे हे आजार गर्दीच्या ठिकाणी एकाकडून दुसरीकडे पसरतात. हे आजार टाळण्यासाठी नागरिकांनी आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली ठेवावी, सकस आहार घ्यावा, तसेच आहारामध्ये क व ब जीवनसत्वाचा योग्य प्रमाण ठेवावे, तसेच गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावेत असा सल्ला डॉक्टर दीपक लद्दड यांनी दिला आहे.
ते मनोहर पाटील, दिनकर पाटील ओळखता का तुम्ही? का आमच्या इथे नाही का? फेऱ्या दिलेली आहे माझी बहीण दिनकर पाटलाला. चांगल्या जुन्या असामी आहेत.
दरवर्षी या पावसाळ्याच्या सीझनमध्ये सीझन सुरू असताना मध्ये किंवा सरते शेवटी एक विशिष्ट प्रकारचे व्हायरसेस हवेमध्ये तयार होतात आणि त्या व्हायरसचा प्रादुर्भाव सगळीकडे होतो. जसं 2-3 वर्षापूर्वी आपल्याकडे कोविडची लाट आली होती, तशाच प्रकारचे हे व्हायरसेस आहेत. त्याचं हे H1N1 किंवा स्वाईन फ्लूसारखे हे व्हायरसेस आहेत आणि हा व्हायरस अत्यंत संसर्गजन्य आहे. युजली वातावरणात जेव्हा बदल घडतात हे वातावरणामध्ये विशिष्ट प्रकारचे व्हायरसेस तयार होतात आणि त्याची लागण पूर्ण घराघरांमध्ये होते. आणि विशेष करून जेव्हाही काही मोठे घरामध्ये प्रसंग होतात, जेव्हा तिथे गॅदरिंग्ज होतात मोठे मोठे, किंवा आता या सीझनमध्ये यात्रेला लोक जातात किंवा भंडारे करतात, अशा ठिकाणी जेव्हा खूप गर्दी एकत्र होते तिथून मग या व्हायरसची लागण एका व्यक्तीला होते, तिथून तो पूर्ण कुटुंबामध्ये पसरतो. आणि एकदा त्या व्हायरसची लागण झाली की घशामध्ये खूप जास्त दुखणे, घसा खूप जळजळ करणे, पूर्ण शरीरामध्ये बॉडी एक होणे किंवा मग खूप दिवस खोकला चालणे, अशा प्रकारचे आजार अशा प्रकारचे सिम्पटम्स त्या पेशंटला जाणवतात.
याच्यासाठी काय उपाय केला पाहिजे?
सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली ठेवणे. त्यासाठी साधा सकस आहार तुम्ही व्यवस्थित घेतला पाहिजे. तुमच्या आहारामध्ये क जीवनसत्व, ब जीवनसत्वाचं नियमित प्रमाण तुम्ही ठेवलं पाहिजे. आणि गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही जात असाल तर तिथे सहसा फार जास्त जर मोठमोठे तुमचे मेळावे किंवा गॅदरिंग असतील तर तिथे मास्कचा वापर तुम्ही हा केलाच पाहिजे.
आपण सर कशी ट्रीटमेंट देता?
आता सध्या जे फिवर्स आहेत ते युजली अँटीबायोटिक्सला त्याला फार कमी रिस्पॉन्स येतो. पेशंट जर साध्या ट्रीटमेंटनी म्हणजे अँटीबायोटिक्स आणि अँटी ॲलर्जिक ड्रगने जर रिस्पॉन्ड करत नसेल तर आम्ही त्याला H1N1 किंवा फ्लूसाठी चालणाऱ्या ज्या औषधी आहेत त्या आम्ही सुरू करतो आणि त्यानंतर पेशंटला चांगला रिस्पॉन्स. इकडे जे व्हायरल फिवर येत आहेत त्यामध्ये काही पेशंटला ARDS किंवा निमोनिया हे आजार पण होत आहेत, पण त्याचं प्रमाण मागच्या किंवा त्याच्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये बरंच कमी आहे. बऱ्याच पेशंटला चिकनगुनिया सदृश्यसुद्धा आजार होऊन आले आहेत. पर्टिक्युलरली जे पुण्यावरून किंवा मुंबईवरून इकडे येतात, मायग्रेट होतात, त्यांना चिकनगुनियाचे बऱ्याच लोकांना लागण आणि तसे रुग्णसुद्धा या सीझनमध्ये आढळत आहेत. त्यांना जोडांचं खूप जास्त दुखणे, ताप जो 5-5 6-6 दिवस जात नाहीत, पाठीचं दुखणं किंवा जोडांचं दुखणं अशा प्रकारचे लक्षणं त्या रुग्णांमध्ये आढळत आहेत. तर असे तुम्हाला फ्लू सदृश्य किंवा चिकनगुनिया सदृश्य जर तुम्हाला लक्षणं आढळत असतील तर सर्वात महत्त्वाचं घरामध्ये स्वतःला थोडं बाकी आपल्या घरातील मेंबरपासून स्वतःला थोडंसं वेगळं ठेवणे आहे, मास्कचा वापर रेग्युलर करणे आहे, आपला आहार संतुलित आणि व्यवस्थित ठेवणे आहे. आणि फार जास्त जर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर तुमचे लक्षणं तुम्हाला असं आढळलं की कमी होत नसेल तर मग तुम्हाला तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन त्याची योग्य तपासणी करून जर गरज असेल तर काही विशिष्ट प्रकारच्या तपासण्या त्या करून मग त्याचा विशिष्ट उपचार लवकरात लवकर घेणे गरजेचं आहे. पण एक लक्षात ठेवा, जर ज्या रुग्णांना काही डायबिटीस आहे किंवा वय खूप जास्त आहे अशा रुग्णांना जर सारखा खोकला, ताप 5 किंवा 6 दिवसाच्या पुढे राहत असेल, त्यांना खूप जास्त अशक्तपणा जाणवत असेल तर मात्र अशा पेशंट्सला त्याला ARDS आहे का किंवा त्याच्या फुफ्फुसामध्ये याचा संसर्ग झाला आहे का हे लवकरात लवकर तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन त्याची शहानिशा करून घेणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण पुढचे संभाव्य धोके त्या आजारापासून निर्माण होणारे टाळू शकतो.